आज मुक्काम श्री मैकल सुरता धर्मशाला, मा नर्मदा परिक्रमा वासियों का विश्राम स्थल, कपिलेश्वर धाम, लोहारा, जिल्हा बडवानी. इथे कपिल मुनी तपश्चर्याला होते आणि त्यांचं बराचसा भाग बॅकवॉटरमध्ये गेलेला आहे. हे महादेव मंदिर आहे, जिथे कपिल मुनींनी महादेवाची स्थापना केली होती. कपिलेश्वर, ओम कपिलेश्वर महादेव मंदिर आणि ही नर्मदा माई. इथून परिक्रमेची वाट होती, पण बॅकवॉटरमुळं ती वाट बंद झाली. बॅकवॉटर कमीत कमी 250 किलोमीटर आहे सरदार सरोवरापासून. आणि ही जुनं वास्तू आहे कसली तरी. हा घाट आहे उतरण्यासाठी आणि इकडूनच रस्ता होता, पण हे बॅकवॉटर तिकडे गेल्यामुळं हा रस्ता बंद झाला. इथून होता. या समोर जे नावेवर पिवळं निळं दिसतंय तिथून रस्ता होता आणि हे इकडचं असा उतार होता, पण हे आता बॅकवॉटर वाढल्यामुळं, सरदार सरोवराची उंची वाढवल्यावर हे बॅकवॉटर वाढले आणि हा रस्ता बंद झाला आहे. त्यामुळं आम्हाला 5 किलोमीटर मेन रस्त्यावरून आत यावं लागलं आणि 5 किलोमीटरच आम्हाला परत जावं लागणार आहे. म्हणजे आम्ही पुढच्या मार्गाला मार्गस्थ होऊ. असं हे फार पुरातन शिवमंदिर आहे. इथे एकंदरीत खूप सुंदर अशी व्यवस्था आहे. ही नर्मदा मैया. दिवसभर थकतो चालून चालून, पण परिक्रमेत थकलो तरीही जरा वेळ आश्रमात बसलो की थकवा सगळा निघून जातो. आता मी आल्यानंतर पहिली कपडे धुतलेत, वाळत टाकलेत. आता इथेच थांबणार आहे, कारण पुढे 5 किलोमीटर परत मेन रस्त्याला जाऊन तिथून पुढे 11 किलोमीटर परत पुढचा आश्रम आहे. मग आता उद्या सकाळीच आम्ही निघू आणि तिकडे जाऊ. असं एकंदरीत आहे.
प्रत्येक तीर्थक्षेत्र, प्रत्येक शिवमंदिर अतिशय मोहक आणि मन वेधून घेणारं असतं. इथं आलं की एक वेगळेच व्ह्यूज.
इथं ठुका काठी.
आणि हा मी हे श्रीराम मंदिर आणि इकडं हा नावा सुटायचा घाट. राम राम.